हॅलो नमस्कार, Revathi recipe तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर मस्त अंड्याची आपण आहे ना वेगळ्या पद्धतीने ना भाजी बनवलेली आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. आता आपण दरवेळेसच आहे ना अंड्याची अंडा करी बनवतो, अंडा तवा मसाला बनवतो, भुर्जी बनवतो. तर ही मी वेगळी अशी पद्धतीने ना भाजी बनवलेली आहे. इतकी सुंदर झालेली आहे ना, त्याच्यामुळे तुम्ही नक्की करून बघा. इथे आहेत ना सहा अंडी आहेत ना मी उकडून घेतलेले आहेत, उकडून सोलून घेतलेले आहेत. आणि आता आपण आहे ना अंड्याचा जो मधला पिवळा जो भाग असतो ना तो काढून घेऊयात एका ताटामध्ये. अगदी व्यवस्थित दाखवलेले आहे, स्किप न करता पूर्ण बघा. खूप सुंदर अशी आपली ही रेसिपी झालेली आहे. आणि भरपूर असे मी अंड्या अंड्याचा वापर करून आहे ना भरपूर प्रकारच्या रेसिपीज आहेत ना टाकलेले आहेत, त्याच्यामुळे चॅनलवर नक्की जाऊन चेक करा. आणि ह्या पद्धतीने आपण आहे ना अंड्याचे आहेत ना असे काप करून घेऊयात. आता तुम्हाला कसे हवेत ना तसे घ्या. मी ते आहेत ना असे मोठे मोठे उभे असे स्लाइस करून घेतलेले आहेत, पाहू शकता. आणि ह्याच पद्धतीने सगळं अंडं जे आहे ना ते मी छान असं कापून घेतलेले. पिवळा भाग साईडला करून घेतलेला आहे, पांढरा भाग साईडला करून घेतलेला आहे. कढई घेतली आहे, कढईमध्ये ना थोडंसं तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये हळद, धना पावडर आणि थोडंसं तिखट टाकलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आता आपण हे अंडं टाकून घेऊयात. गॅस मीडियम ठेवायचा, जास्त फास्ट ठेवू नका. आणि छान असं आपल्याला हे मसाल्यामध्ये ना अंडं आपलं आहे ना गोल्डन कलर येईपर्यंत आहे ना छान फ्राय करून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे वेगळीच अशी चव येते. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आहे ना नेहमीपेक्षा वेगळी अशी रेसिपी, मस्त असं आहे. आपण बघू शकता छान असा कलर आलेला आहे. आता हे एका ताटामध्ये आपण आहे ना काढून घेऊयात. छान असं हे अंडं आपलं भाजलेलं आहे, एका ताटामध्ये काढून घेऊयात. आणि ह्याच कढईमध्ये आपण आता भाजी बनवणार आहे. तर तेल इथे टाकलेलं आहे, दोन ते अडीच पळी ना तेल टाकलेलं आहे. आणि तेल चांगलं गरम झालं की ते मी लसूण आणि आलं आहे ना खिसून घेतलेलं आहे. आता हे ताजं ताजं आहे ना त्याच्यामुळे ह्याचा एक वेगळीच चव येते. आता इथे तुमच्याकडे आलं लसूण पेस्ट असेल तर तुम्ही तेही वापरू शकता, पण आलं आणि लसूण असं ताजा ताजा खिसून टाकायचा, खूप सुंदर अशी आपली भाजीला टेस्ट येते. आलं लसूण एक दोन मिनिट परतून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला भरपूर असा कांदा टाकलेला आहे. आता कढीपत्ता टाकूयात आणि कांदा चांगला सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला आहे ना भाजून घ्यायचा आहे.
हे बघा, बघू शकता कांदा छान असा सोनेरी भाजलेला आहे. आता इथे टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटोही छान बारीक चिरून घ्यायचा आणि टोमॅटोही आपल्याला आहे ना मऊ होई होईपर्यंत आहे ना भाजून घ्यायचा आहे. आता इथे दही घेतलेलं आहे, अर्धी वाटी दही आहे. आता त्याच्यामध्ये मी ते घरी आपलं जे तिखट असतं ते घेतलेलं आहे. कांदा लसूण मसाला, मिरची पावडर, हळद, धना पावडर, जीरा पावडर आणि गरम मसाला आणि थोडीशी कसुरी मेथी ना अशी चुरगळून टाकूयात आणि छान अशी ह्याची पेस्ट करून घेऊयात. व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं, एकजीव असं झालं पाहिजे आपले सगळे मसाले. व्यवस्थित असं हे फेटून घेऊयात. आता इकडे आहे ना एका साईडला आपण कांदा आणि टोमॅटोही भाजायला ठेवलेलं आहे. पाहू शकता छान असं हेही आपलं आहे ना भाजत आलेलं आहे. अजून एक दोन मिनिट आपण हे भाजून घेऊयात. पाहू शकता छान भाजलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जे दह्याचं पेस्ट बनवली आहे ना ते टाकूयात. खूप सुंदर अशी ही आपली रेसिपी होते, नक्की करून बघा. आणि व्यवस्थित असं आहे ना हे मिक्स करून घ्यायचं. गॅस वाढवलेला आहे. फास्ट गॅसवरती दही टाकलं ना की फास्ट गॅस करायचा आणि फास्ट गॅसवर एक दोन मिनिट आहे ना छान एकसारखं हलवत राहायचं. आणि आता याच्यामध्ये मी अर्ध वाटी आहे ना पाणी घेतलेलं आहे, ते पाणी टाकणार आहे आणि अजून थोडंसं असं पाणी टाकणार आहे मी. हे बघा छान असं मिक्स करून घेऊयात. गॅस मीडियम करूयात, चवीनुसार मीठ टाकूयात, व्यवस्थित हलवून घेऊयात आणि गॅस मीडियम करून आहे ना छान असं हे थोडंसं आपल्याला आहे ना आटवून घ्यायचं आहे. एक चार पाच मिनिट मीडियम गॅसवर छान असं हे शिजवून घेऊयात आपण. बघू शकता छान असं आटलेलं आहे. जसं आपल्याला हवी आहे ना ग्रेव्ही तशी झालेली आहे. व्यवस्थित असं हे मिक्स करून घेऊयात आणि जे फ्राय करून घेतलेलं अंडं आहे ना ते टाकूयात. आणि जो पिवळा भाग आहे ना तो आपण हाताने असा कुस्करून टाकायचा. तुम्हाला जर नसेल आवडत तर तुम्ही नाही टाकलं तरीही चालेल. आणि व्यवस्थित असं हे मिक्स करून घेऊयात. मस्त चमचमीत आणि झणझणीत अशी आपली ना भाजी तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही छान असं मिक्स झालेलं आहे. त्याच्यावरती आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूयात आणि झाकण ठेवून एक चार पाच मिनिट अशी ना वाफ काढून घेऊयात. तर कसा वाटला व्हिडिओ तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि ह्या पद्धतीने तुम्ही ही अंड्याची ही भाजी करून बघा, खूप सुंदर अशी लागते. नेहमी तुम्ही ह्याच पद्धतीने बनवाल, इतकी सुंदर टेस्टी अशी झालेली आहे. आणि मस्त पाव आहेत ना छान मसाल्यामध्ये आहेत ना भाजून घेतलेले आहेत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.